अरे कोण म्हणतंय देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा, एकच मिशन, एकच मिशन. जय भवानी, हर हर.
नमस्कार, मी रोहिदास भोरकडे, ए आर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंगळवेढा येथे मराठा आरक्षणासंदर्भात साखळी आंदोलन सुरू. manojjarange पाटील यांच्या मराठा आरक्षणासंदर्भात सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मंगळवेढ्यात कालपासून मंगळवेढा तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने तीव्र साखळी आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. यामध्ये मराठा योद्धा manojjarange पाटील आंतरवाली सराटी येथे उपोषणास बसले असून त्यांची प्रकृती अतिशय चिंताजनक आहे. यातून त्यांच्या जीवितास काही धोका झाल्यास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या परिणामास महाराष्ट्र शासन जबाबदार असेल. manojjarange पाटील यांना नवी मुंबईमध्ये सगळे सोयरे यांचा आरक्षणामध्ये समावेश करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु विशेष अधिवेशनामध्ये सगळे सोयऱ्यांचा विषय न घेता मागणी नसणारे आरक्षण देऊ केलेले आहे. तरी या संदर्भात manojjarange पाटील यांनी पुन्हा उपोषणास सुरुवात केली आहे. याला पाठिंबा म्हणून मंगळवेढ्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने पाठिंबा देण्यात आले आहे. यावेळी येथील कार्यकर्त्यांनी दिल्या या प्रतिक्रिया, पहा काय म्हणाले ते. ओके.
आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात ज्वलंत प्रश्नामध्ये सकल मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण, त्यासाठी मराठा योद्धा manojjarange पाटील आज आंतरवलई सराटीमध्ये सहा दिवस झाले उपोषणासाठी बसलेले आहेत. तर त्यांची परिस्थिती अतिशय नाजूक स्थितीमध्ये झालेली आहे. तरी त्याच आंदोलनाची मंगळवेढ्यामध्ये तीव्रता वाढवण्यासाठी आज आपण इथं मंगळवेढा सकल मराठा समाजाच्या वतीनं आंदोलन साखळी आंदोलनास आपण सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत मंगळवेढ्यामध्ये हे उपोषण वेगवेगळ्या मार्गे चालू राहणार आहे. तरी शासनानं manojjarange पा-, पाटलाच्या तब्येतीची काळजी घेता त्यांनी लवकरात लवकर त्यांचे जे आरक्षणाची मागणी आहे ती त्वरित मान्य करावी व हे आंदोलन कशा प्रकारे थांबवता येईल यासाठी प्रयत्न करावा. त्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न होताना दिसत नाही, तर शासनाने याची तात्काळ जर दखल नाही घेतली तर मंगळवेढ्यामध्ये यापुढे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असं मी सकल मराठा समाजाच्या वतीनं जाहीर करतो.
ओके ओके.
माझं नाव मनोज खंडू घुले. मी मंगळवेढा येथील असून माननीय जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे मी घरात काही कागदपत्रे पाहिलेली तपासून घेतली आणि त्यामुळे मला ओबीसीमधून प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे. आज मी या ठिकाणी माझ्या बांधवांसोबत बसलेलो आहे याकरिता की माझ्यासारखा त्यांना सगळ्या सोयरा या आदेशाची अंमलबजावणी होऊन त्यांनाही त्याचा लाभ व्हावा व माननीय जरांगे पाटील यांचे जे काही उपोषण आंदोलन चालू आहे ते सरकारने त्याची दखल घ्यावी ही विनंती आहे. याकरिता आम्ही इथे समाज बांधव जमलेलो आहे.
मराठा एक मराठा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटलांचा.
नमस्कार, मी सुदर्शन लिंगारे पंढरपूरहून आलेलो आहो. तरी इथं जमण्याचं कारण एकच की गेल्या सहा दिवसापासून मनोजदादा जरांगे ते उपोषण उपोषण करत आहेत, मराठ्यांचा प्रश्न ते मांडत आहेत आणि शासनालाही माहीत आहे की त्यांची भूमिका काय आहे. मला आता इथं काही आमचे सहकारी बसलेत की त्यांचे काय कागदपत्राच्या उपलब्धतेमुळे त्यांना सर्टिफिकेट मिळालेलं आहे. पण सदानंद मोरे सुद्धा म्हणायचे की महाराष्ट्राचा इतिहास त्या ज्यावेळी त्यांनी मांडला तर त्याच्यामध्ये त्यांनी म्हणायचे की सर्व शेतकरी हे कुणबी आहेत. शिवाजी महाराजांपासून जे चालत आलेली जी कुणबीची जी परंपरा आहे तर त्याच्यातून काही तांत्रिक काळामुळे किंवा तांत्रिक अडचणीमुळे ब्रिटिशांच्या काळापासून जे आतापर्यंत जे सगळी जी साखळी चालत आली त्याच्यामध्ये गोरगरीब कुणबी शेतकरी हे शासनापर्यंत पोहोचू शकत नव्हते किंवा तहसील ऑफिसने जाऊ शकत नव्हते. जे पुढे गेले त्यांच्या नोंदी झाल्या, जे गेले नाही त्यांच्या नोंदी झाल्या नाहीत. जे नोंदी झाल्या नाहीत म्हणजे ते कुणबी नाहीत असं म्हणता येणार नाही. तर स मनोजदादा जरांगे पाटलांची जी मुलं जी भूमिका आहे किंवा त्यांचं जे मत आहे की सगळ्या सोयऱ्यांना सगळ्यांना जे ओबीसी सर्टिफिकेट मिळून गोरगरिबांच्या मुलांना मराठ्यांच्या मुलांना न्याय मिळावा, शिक्षणात शिक्षणामध्ये असेल किंवा नोकरीमध्ये असेल किंवा बाकीच्या वेगवेगळ्या पदामध्ये असेल तर त्यांना आरक्षण मिळून त्यांना एक न्यायाची भूमिका दिली जावी आणि हे त्यांचं शांततेत केलेलं आतापर्यंत जे आंदोलन आहे ते सर्व मराठा समाजांपर्यंत न्यायाची भूमिका त्यांना पोहोचवायची आहे. तर आपण सर्व मराठ्यांनी एक मराठा लाख मराठा ही सगळी भूमिका बजावून आपण पाटलांना आपण सपोर्ट करूया आणि शासनाच्या दारी ही सगळी आपली जे विचार आहे, ती सगळी भूमिका आहे हे प्रत्यक्षात मांडून शासनाने लवकरात लवकर विचार करून मराठ्याचा प्रश्न हा तातडीने ऐरणीवर घेऊन तो सोडवावा ही सकल मराठा समाजाच्या वतीने मी इथं आवाहन करतो.